विजय शिवतारे तर काय पोट्टासारखा मिठू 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 बोलायला लागला.
इकडे आल्याबरोबर ते धुतल्या तांदळासारखे झाले असं नाही. तेरा कारखान्याची मिळून चार हजार एकर दोन हजार कोटीची जमीन अजित पवारांनी खाल्ली आहे. अजित पवार उर्मट आहेत आणि म्हणून आम्ही अजित पवारांना मतदान करणार नाही, त्याच्याऐवजी आम्ही सुप्रिया सुळेंना मतदान करू.
अरे विजय शिवतारे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघ.
रुको जरा, सबर करो.
पण इथे ही स्वाभिमानी जनता तुम्हाला बारामतीला जसं अगोदर लीड मिळायचं तसं लीड दिवस रात्र आम्ही फिरो. भाजप, सेना, राष्ट्रवादी वर जरी नेते असतील, खाली कार्यकर्ते सगळे मनोमिलन आहे सगळ्यांचं, काही अडचण नाही.
आणि मित्र पण कसा असावा लागतो तो पण विजय बापूंकडे बघून तुम्ही शिका.
शंभर टक्के, एक हजार टक्के सुनेत्रा वहिनी ह्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार होणार म्हणजे होणार.
गोलमाल है, गोलमाल है, सब गोलमाल है.